ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते, पूजा मूलं गुरोर्पादं, मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं, मोक्षं मूलं गुरोर्कृपा. नमस्कार भक्तमंडळी, आपण माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु हे पाहतात आणि मी प्रमोद रेंघे. हा व्हिडिओ आजचा मला वाटतं माझा हा व्हिडिओ हा बारावा आहे आणि अंतर्यामी या गुणातला हा व्हिडिओ दोन नंबरचा आहे. अंतर्यामी याविषयी काही मी आपल्याशी बोललेलो आहे आणि त्यातला एक आपल्याला अनुभव सांगायचा आहे की आमच्या गुरुदेवांचे एक भक्त बाळ नगरकर जे कोर्टामध्ये सर्व्हिसला होते आणि गुरुदेव ज्या कुकडेवाड्यात वास्तव्यास होते त्याच्या शेजारच्याच वाड्यात हा नगरकरांचा वाडा आहे आणि तिथे बाळासाहेब नगरकरांचं वास्तव्य होतं. अत्यंत गुरुदेवांचे एकनिष्ठ भक्त आणि जवळचे भक्त, शेजारी जात असल्यामुळे आणि लहानपणापासून म्हणजे मी जसा गुरुदेवांच्या लहानपणापासून म्हणजे माझ्या लहानपणापासून गुरुदेवांच्या सहवास असायचे, तसं बाळासाहेब नगरकर हे देखील त्याच पद्धतीने गुरुदेवांच्या जवळ आलेले आहेत. गुरुदेव बाळासाहेब नगरकर हे कोर्टात काम करत होते, तेव्हा त्यांची एकदा बदली शेगावला झाली आणि शेगावला बदली झाल्यावर स्वाभाविकपणे आता नोकरी आहे, जावं लागणारच. त्यावरचं जे दर्शन आहे गुरुदेवांचं घेणं ते जमत नव्हतं त्यांना. त्यात दत्तजयंतीचा उत्सव आला. आमच्यापैकी सर्व भक्तांना असं वाटतं की दत्तात्रय जयंती आणि गुरुपौर्णिमा या दोन्ही उत्सवास आपण आवर्जून नगर येथे गेलंच पाहिजे. आमचे गुरुदेव तर आम्हाला आवर्जून सांगायचे की गुरुपौर्णिमेला गुरूंचं दर्शन घेणं हा तुमचा हक्क आहे आणि तो तुम्ही मिळवलाच पाहिजे. त्या पद्धतीने प्रत्येक भक्ताला असं वाटतं आणि मग त्या ठिकाणी त्यांनी इच्छा प्रकट केली आणि त्यांच्या साहेब म्हणजे न्यायाधीश महोदय, कोर्टात असल्यामुळे न्यायाधीश त्यांचे साहेब, त्या न्यायमूर्तींपुढे त्यांनी आपला रजेचा अर्ज ठेवला. न्यायमूर्तींनी कामाचा आवाका बघितला आणि म्हणले, तुम्हाला काही मी रजा आता देऊ शकत नाही, तुम्ही काही जायचं नाही, तुम्ही थांबायचं. बाळासाहेब फार नाराज झाले, आपल्याला नगरला जायला मिळत नाही आहे, दत्तजयंतीला जायला मिळणार नाही, नाराज झाले. आणि त्यांनी कळत नकळत एक निर्णय घेतला की जर मला नगरला जायला मिळत नसेल तर आजपासून मी उपोषण सुरू करतो आणि मी काय आता अन्न वगैरे घेणार नाही.
त्यांची बहीण शेगावला राहत होती. त्या बहिणीने समजून दिलं, अरे असं करू नको, त्यात काय एवढं जाशील, आपण नेहमीच जातो दत्तजयंतीला, यावेळेस नाही गेला दोन दिवसांनी जा, चार दिवसांनी जा, रविवारी जा, काय बिघडलं. पण काय माहिती का, एक ह्या मार्गात एकदा मनुष्य अशा पद्धतीने तळमळ त्याला लागली, मी फ्रस्ट्रेटेड नाही म्हणत, ही तळमळ आहे, तिथं त्याची तळमळ लागली. ती तळमळ लागलेली असल्यावर ते कोणाचं ऐकत नसतात. आता ते जरी असलं तरी त्यांच्या त्या बहिणीच्या ओळखीच्या कोणतरी गुरुचरित्र पारायण केलं होतं आणि मग त्यांनी सांगितलं की तुमचे बंधू इथं आहेत, तर त्यांना आमच्याकडे त्या दिवशी जेवायला पाठवा, ते दत्तभक्त आहेत. आता बहिणीने सांगितलं, तुला तिथे जेवायला बोलवलं, जा तू. ते म्हणले मी असं काय जाणार नाही जेवायला, मला घ्यायचा तर मी प्रसाद नगरलाच घेणार आहे. पण शेवटी बहिणीच्या आग्रहास्तव त्यांनी दुपारी जेवणाची सुट्टी झाल्यावर तिकडे त्यांची पावलं वळली आणि त्यांच्या घरी गेले. त्यांच्या घरी ते पाय धुवून बसतायत नो बसतायत, तोच कोर्टातला बेलीफ दारात आला आणि लगेच त्यांना हाक मारले, ओ नगरकर साहेब. काय म्हणजे साहेबांनी तुम्हाला बोलवलं आहे. साहेब डायसवर आहेत आणि ताबडतोब बोलवलं आहे. आता ऑफिसमध्ये बोलल्यानंतर काही जरी असलं सरकारी कर्मचारी जावंच लागतं, म्हणजे समोर काही परिस्थिती असू दे ते जावंच लागतं. आणि मग ते धावत पळत गेले. डायसवर न्यायमूर्ती होते. अर्थात ते छोटं कोर्ट असल्यामुळे तिथे कोर्टात गेलं तरी चालतं, आणि हे स्टाफ मेंबर होते. आणि मग त्यांनी ताबडतोब न्यायमूर्तींनी सांगितलं की नगरकर, तुमच्याकरता मी नगरची एस टी रोखून ठेवलेली आहे, तुम्ही ताबडतोब जायचं आणि नगरला रवाना व्हायचं, ताबडतोब जा. आणि हे आनंदाचा क्षण त्यांच्या जीवनात आला आणि ते नगरला निघाले. ती एस टी रोखलेली, थांबवलेली होती, तालुका प्लेस आहे, त्या ठिकाणी अशा गोष्टी सहज शक्य असतात. आणि मग त्या ठिकाणी ते बसले आणि चारच्या आसपास कधीतरी नगरला पोचले. आता बाळासाहेब नगरकरांचे ते शेजारीच कुकडेवाड्यात राहत होते आणि दत्तजयंतीचा उत्सव चालू होता, तर त्यांच्या मातोश्री पण इथे येणारच होत्या. त्यामुळे साडेतीन वाजल्यानंतर तीनच्या पुढे त्यांना काळजी वाटायला लागली आईला की बाळ आला कसा नाही. मग त्यांनी महाराजांना सांगितलं, अहो म्हणजे बाळ अजून आलं नाही. तर महाराज म्हणते तुम्ही काही काळजी करू नका, बाळ आता निघाला आहे, एस टीत बसला आहे, थोड्या वेळात इथे येईल. आणि मग बाळासाहेब चारच्या सुमारास आले, डायरेक्ट कुकडेवाड्यात महाराजांच्या दर्शनाला उभे राहिले, जाऊन महाराजांचं दर्शन घेतलं. आणि महाराजांनी विचारलं, अरे तू आईला भेटला का नाही? नाही म्हणले मी डायरेक्ट. अरे म्हणे आई तुझी वाट बघते, जा बरं तिकडं, तिकडे जाऊन ये, मग तू प्रसादाला बस, मी प्रसादाची व्यवस्था करतोय तुझी. अरे बघा, गुरुदेव नगरला, गुरुदेव नगरला, बाळासाहेब नगरकर त्या कुठं शेगाव.
हा जो कालखंड आहे या कालखंडात देखील काही संपर्काची फार साधनं नव्हती तिथे. आणि कुकडेवाड्यात गुरुदेव असताना तिथे फोन वगैरे पण नव्हता. म्हणजे झालं कसं काय, महाराजांना त्यांच्या खोलीत बसून शेगावमध्ये बाळासाहेब नगरकर काय करतायत हे कसं काय कळत होतं? आता आपल्याकडे आजकाल सी सी टी व्ही असतो सगळीकडे, सी सी टी व्ही आहे, दूरदर्शन आहे, ते टी व्ही वगैरे आपण बघतो. कुठलाही प्रसंग आपल्याला कुठेही बघता येतो. त्यावेळेस तसं होतं का? नव्हतं. पण गुरुदेवांचे दोन्ही चक्षू दोन्ही चक्षू हे सी सी टी व्हीच होते. ते कोणाच्याही बाबतीतलं बघू शकत होते, कोणाच्याही मनातलं जाणू शकत होते. आज बाळासाहेबांनी जो उपोषणाचा निर्धार केला होता त्याच्यावर गुरुदेव त्यांना म्हणले, काय रे तुला काय कळतं का नाही, उप उपोषण वगैरे करायला विचार करतो, तुला काय मी इथं प्रसाद देणार नव्हतो असं वाटलं का? तुला सगळ्या प्रसादाची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे बाळासाहेबांच्या मनात ज्या काही लहरी निर्माण होत होत्या त्या गुरुदेवांच्यावर इथं आदळत होत्या, गुरुदेवांना कळत होते. बाळासाहेब कुठे निघालेत, काय निघालेत, कुठे बसलेत हे देखील गुरुदेवांना दिसत होतं. ही जी शक्ती आहे ही शक्ती अत्यंत विलक्षण आहे. हा जो बाळासाहेबांचा अनुभव आहे हा बाळासाहेबांनी आमच्या गुरुगौरविका भाग दोनमध्ये पान क्रमांक एकशे अठरा ते एकशे वीसवर या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेला आहे. अर्थात हे जे काही अनुभव लोकांना येतात त्याच्याकरता आपल्या सद्गुरुचरणी आपली अत्यंत तीव्र, अत्यंत अशी निष्ठा लागते. जे सद्गुरूंशी एकनिष्ठ असतात त्यांनाच या प्रकारचे अनुभव येऊ शकतात. त्यामुळे हा गुरुदेवांचा जो अंतर्यामी असणं हा जो भाग आहे हा मी आत्ता तुम्हाला कथन केला. यापुढे आज थांबतोय, पुढचा अनुभव तुम्हाला नंतर सांगणारच आहे. श्री गुरुदेव दत्त.